हाय हॅलो नमस्कार, मी priyanka, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि हे ना जांभळीचं झाड आहे. तर बघा किती छान जांभळं पिकलेली आहेत. आता हे जांभळं आम्ही काढणार आहेत, खायला न्यायच्यात. हे बघा तुम्हाला दाखवते जवळून, दिसतात का नाही? हे बघा. आणि हे इकडं आहे ते पेरूची बाग आहे. चला पटापट लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि पहिलंसुद्धा आपले मराठी priyanka यूट्यूब चॅनलला भेट दिली नसेल तर त्या चॅनललासुद्धा भेट द्या. तर हे आंब्याचे झाड आहेत, आंबे बघायचे का तुम्हाला? दाखवते चला. कार्तिक, आंब्याचे आंबे उतरले का नाही?
हम्म?
हे बघा एवढं छोटंसं झाड आहे.
हम्म, उतरले.
आता ही एवढ्या छोट्या झाडाला ठेवत नाहीत आंबे, पण एक एक चुकून राहिलेलं आहे तर ते तोडले होते, आता पुढच्या वर्षी ठेवतील.
मामी.
बघू. तर बघा हे जांभळ कार्तिकनं तोडून आणले. कार्तिक तुला येतं का चढायला वरती जांभळीवर?
हं? हा. हा.
नको बाबा, तू नको चढू, भाऊजाला दादाला येत असेल ना.
हा.
हे बघा पेरूला सुद्धा हे आता एक एक पेरू राहिलेले खायला येतात, चांगले पेरू लागायला लागले ते बघा. कुठे आहेत र? हे काय बघा फुल, हे फुल आणि पेरू लागलेले कुठे? कधी येतात खायला रे पेरू? कधी खायला येतात? हे बघा छोटे छोटे.
पावसाळ्यात पावसाळ्यात.
होय
हम्म.
मस्त आहे ना? तुला खायचं का?
नको.
तोंडाला पाणी सुटलं. एक नंबर आहे, गोड आहेत रे कार्तिक.
हम्म. हम्म.
हम्म
हा.
हम्म हम्म तुला देऊ काढून?
नको, मी मी काढलं.
हम्म
मी काढतो.
हम्म येळूची काठी कशाला आणली ही? हे बघा ही बांबू पण आणलाय.
बांबू येते.
कशाला आणलाय? तसं पाडू नको, खाली पडल्यावर चिकदा होतात मग खायला कसे लागते ते.
गोड.
मी आता वरती चढून दाखवते तुम्हाला. चला काढू का? कॅरी बॅग कोण पकडणार आहे? कोणकडे जाऊ?
कसली व्हिडिओ काढणार आहे?
हा डिलीट मारते परत, नाही आवडलं तुम्हाला तर. इकडे जाऊ का तिकडे जाऊ सांगा.
काय पण उगाच.
इकडे तू करत होते. इकडे का इकडे काढू, कुठून काढू?
खाली बस पाठी
पाडता का तुम्ही? स्टॉप कर कार्तिक, स्टॉप कर.
आलं ना.
हळू हा दादा.
प्रियंका उचल प्रियंका.
तिकडे जाऊन उभं राहा. जप.
मग माया मस्त खाली बसतो प्रियंका.
गप्पा तुम्ही किरकिर करत जाऊ नका. पाडता ते हळूचा.
आता कसं लवकरच जांभूळ पिकल्यामुळं आणि जास्त वरती जाता येत नव्हतं, म्हणून मग काठीनं हळूहळू पाडत होती आणि मग ते मी खाली वेचत होते, कारण की जास्त उंचावरनं पण जांभळं जर काढली तर ते फुटतात आणि मग ते लवकर इसनून जातात त्याच्यासाठी. तर आता हे आम्ही पुण्याला घेऊन जाणार होतो आणि हे आहे ताईंच्या इकडची जांभळाचं झाड. तर खायला खूप छान आहे, एकदम गोड आहे आणि मोठे मोठे जांभळं आहेत. तर बघा आभाळाने नंतर मग जांभळं किडके होतात, तर त्यासाठी. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
थांबायचं बाळा, एकदा पडलं ना थांबायचं, मग थांबायचं.
ए मामी धरे बाबा
तर समर्थ वरून पाडत होता.
धरे.
बाय.
पाड.